तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्यासमोर जे आहे पुन्हा एकदा बजाजच्या फ्रीडम जे आहेत त्या आहेत. पण आज जे आपल्या समोरची ही बजाजची फ्रीडम आहे ती नॉर्मलसारखी नाही आहे. जसं की तुम्ही ही बघाल, ती बघाल, तर ह्याच्यासारखी नाही आहे. हे जसं की माहिती आहे, हे सेकंड टॉप वेरियंट आहे, हे जे टॉपचं वेरियंट आहे. बेस्ट वेरियंट जे अजून इकडे आलेलं नाही आहे. पण जे आज मी तुम्हाला बजाज फ्रीडमच्या आतमध्ये आहे नक्की काय हे तुम्हाला दाखवणार आहे. कारण हे जे डेमॉन्स्ट्रेटर व्हेकल आहे, जसं की यामध्ये नक्की काय आहे, जसं की तुम्ही आज इथे पाहिलं त्यामध्ये तुम्हाला सगळं आरपार दिसतंय. इकडं बघायचं झालं तर नाही आहे, हे सगळं फिनिश वगैरे व्यवस्थित केलेलं आहे. तर मी या गाडीच्या थ्रू आहे तुम्हाला जे एक्सप्लेन करणार आहे की याच्या आतमध्ये नक्की काय काय आहे बजाज फ्रीडमच्या आतमध्ये, म्हणजे कुठं CNGच्या लाईन आहेत, कुठल्या साईडला पेट्रोलचं टँक आहे, CNG tank कुठं आहे, सगळे जे डिटेलमध्ये तुम्हाला माहिती जे मी तुम्हाला देणार आहे. माहिती सांगण्याआधी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जे तुम्हाला कार, बाईक, कमर्शियल व्हेकल्स याचे सगळे जे डिटेलमध्ये व्हिडिओज आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आज जे आपल्यासोबत बजाजची फ्रीडम आहे, जी की CNG जगातील पहिली बाईक जी आहे ती आपल्या बजाजने लॉन्च केलेली आहे. आणि आत्ता जे मी प्रथम बजाज सातारा इथे आहे. तुम्हाला जर याची बुकिंग वगैरे काही करायची असेल तर तुम्ही नक्कीच जे स्क्रीनवरच्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर सुरू करूयात गाडीच्या फ्रंटपासून. ओव्हरऑल जे तुम्हाला याचा डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर याआधी आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, त्याची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. मी तुम्हाला जे 360 लुक जो आहे ह्याचा दाखवून देतो, काही या प्रकारचे ह्याचे लुक्स आहेत. तर बेसिकली थोडं थोडं सांगायचं झालं तर याच्यामध्ये तीन मॉडेल येतात, एक ड्रम, एक ड्रम विथ LED आणि एक डिस्क विथ LED. जसं की इकडे पाहू शकता तुम्ही, हे जे टॉपचं मॉडेल आहे डिस्क विथ LED तुम्हाला म्हणजे या ठिकाणी बघायला भेटतं. सोबतच जे इथे डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ड्रम विथ LED plus या ठिकाणी जे तुम्हाला LED नाही बघायला भेटत, म्हणजे जो डिस्प्ले आहे तो पूर्ण डिजिटल नाही आहे, हाफ डिजिटल आणि बाकीचं जो आहे हे काही या प्रकारे तुम्हाला लाईट्स बघायला भेटतात. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ही गाडी दाखवणार आहे. ह्याची जर प्राईस बघायची झाले तर जे बेस येतं ड्रम ते तुम्हाला 95,000ला बसणार आहे. जे ड्रम विथ LED येतं ते तुम्हाला 1,05,000 रुपये एक शोरूम बसणार आहे. आणि जे आहे ते टॉपचं मॉडेल ज्याच्यामध्ये तुम्हाला डिस्कसुद्धा भेटते, LED भेटते आणि डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टरसुद्धा भेटतं, ते जे तुम्हाला 1,10,000 एक शोरूम जाणार आहे. ऑन रोड जे ते स्टेट वाईज व्हॅरी होत राहतं. तर सुरू करूयात या गाडीपासून. फ्रंटने जे तुम्हाला काही या प्रकारचे लुक्स बघायला भेटतात, जसं की तुम्ही बघितलेलंच आहे प्रिव्हियसली खूप ह्याच्यात. पण मेन ज्या गोष्टी आहेत ना ते या इकडे आहेत. जसं तुम्ही इकडे बघायचं झालं, हे पूर्ण ट्रान्सपरंटच आहे, म्हणजे कुठे काय आहे कुठे काय आहे सगळं इकडे सुद्धा काही या प्रकारे. हे जे डेमॉन्स्ट्रेटर व्हेकल आहे हे टॉपचं मॉडेल आहे. जसं की तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये सगळं डिस्प्ले वगैरे सगळं जे डिजिटलच आहे. सध्या काय आहे ना, याची जे बॅटरी जी आहे ती चार्ज नाही आहे, कारण याचं इंजिन वगैरे काही चालू होत नाही.
तर फ्रंटने जर बघायचं झालं, इकडे जर तुम्ही पाहिलं तर LED बघायला भेटतो, डिस्क बघायला भेटतो, काही या प्रकारचे शॉक ऑब्झर्वर आहे. तर इकडे तुम्हाला फ्रीडमचे बॅजिंग आहे आणि हे जे कव्हर या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतं. बाय the way, हा जो तुम्ही ह्याचा डिस्प्ले आहे ना तो ॲडजस्टसुद्धा करू शकता. इकडे जो लिव्हर दिला तो तुम्ही ॲडजस्ट करून खालीवरती जसं हवं तसं तुम्हाला करू शकता. तर इकडून साईडने बघायचं झालं तर काही या प्रकारे ह्याचं 125 ccचं जे तुम्हाला इंजिन बघायला भेटेल, जे की पेट्रोल CNG दोन्हीवरती सुद्धा चालणार आहे. साईडने काही असे लुक्स आहेत. रिअरमध्ये बघायचं झालं तर तुम्हाला जे LED light बघायला भेटते, टेल लाईट, काही या प्रकारचं डिझाईन आहे. टायर हगर तुम्हाला बघायला भेटतो, म्हणजे जे हे मड फ्लॅप जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतं. सारी गार्ड त्याला म्हणतात. सोबतच या ठिकाणी जे काही या प्रकारे तुम्हाला जे या ठिकाणी साईड कव्हरसुद्धा या ठिकाणी आहे, ज्या वेळेला तुम्ही बसाल त्यासाठी. आणि जर बघायचं झालं तर टायर्सचं, तर पुढचं जे तुम्हाला 17 इंचचं जे ॲलो व्हील बघायला भेटणार, मागचे 16 इंचचं आहे. व्हाईट टायर आहे, चांगली ग्रीप तुम्हाला या ठिकाणी रायडिंगच्या वेळेला भेटणार आहे. या साईडला बघितलं तर NG04ची बॅजिंग आहे. NG म्हणजे काय तर नॅचरल गॅसचं असं त्याचा फुल फॉर्म होतो. साथच या ठिकाणी तुम्हाला जे काही या प्रकारचं गिअर लिव्हर बघायला भेटणार. टोटल 5 गिअर्स जे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. गार्ड सुद्धा या ठिकाणी आहे. आणि इथे जर बघायचं झालं तर पहिला बजाजच्या गाडीमध्ये जसं पहिला खाली आणि बाकी सगळे वर जे गिअर्स आहेत तसे या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. तर सुरू करूयात याच्या CNG टँकपासून. मेन गोष्ट जी लोकांना बघायचं आहे की CNG tank आहे कुठं. CNG tank जो या ठिकाणी तुम्हाला सीट खाली बघायला भेटतो, जसं की हे इथे प्रॉपरली विजिबल आहे. जर तुम्हाला अजून दाखवायचं झालं तर ही सीट काढून मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, पण वरवर बघायचं झालं तर काही या प्रकारे याचा CNG tank इथे आहे. तुम्हाला जर ह्या गाडीवरती बघायचं झालं तर इथे तुम्हाला काही दिसत नाहीये, पण जो टँक जो आहे तो या ठिकाणी आतमध्ये आहे. सोबतच याचे इनलेट कसे आहेत, तर याचे इनलेट जे आहेत ते या ठिकाणी येऊन करू शकता तुम्ही. म्हणजे जर तुम्हाला CNG भरायचं आहे तर तुम्ही इकडून भरू शकता. इथून जे तुमचा CNGचा नॉब जो आहे यामध्ये फिट होणार आहे. सोबतच जे पेट्रोलचं जे तुम्ही इकडून पेट्रोल भरू शकता. तर यामध्ये जे हे तुम्हाला ऑरेंज दिसतंय हे पेट्रोलचं सगळं इनलेट वगैरे टाकी सगळं या ठिकाणी आहे. जे ब्ल्यूमध्ये आहे ते एअर इंटेक जे इंजिनमध्ये जातो फिल्टर होऊन तो त्याचं ते सगळं पार्ट आहे. आणि जे ग्रीन दिसतंय ते इकडून असं गेलं तर डिरेक्टली इकडे CNG टँकला कनेक्टेड आहे. तर असं जे काही या प्रकारे इकडे जर पाहिलं तुम्हाला 2 लिटरचं या ठिकाणी पेट्रोल टँक बघायला भेटेल. याचे जे मोटर वगैरे सगळं या ठिकाणी बघायला भेटतं. सेम ॲज it is जे तुम्हाला ह्या गाडीमध्ये बघायला भेटणार आहे. तसंच जर बघायचं झालं याचं CNGचं तर 2 किलोचा CNG जे तुमचा इकडे आहे. CNGच्या वेळेला तुम्ही फील कराल त्यावेळेला इकडून जे तुमचा या पाईप थ्रू असा जो आहे याच्यामध्ये फील होणार आहे. सोबतच तो दुसऱ्या वेने जो आहे तुमच्या याच्यामध्ये इंजिनमध्ये यूज होणार आहे. काही या प्रकारे जे याचे डिटेल्स आहेत, म्हणजे नक्की काय आहे याच्या आतमध्ये हे सगळे जे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतं. इथे तुम्हाला बघायला सुद्धा भेटेल डेमॉन्स्ट्रेटर व्हेकल. तर काही या प्रकारे जे याचं पारदर्शकता तुम्ही पाहू शकता.
यामधले जे सीट्स आहेत ते काही या प्रकारे लॉंग बघायला भेटतात, जसं की तुम्ही या ठिकाणी बघताय. याची सीट जे टॉप मॉडेलमध्ये वेगळी येते, जे बेस्ट मॉडेल आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सीट या ठिकाणी वेगळी बघायला भेटते. सेगमेंटमधील सर्वात मोठी सीट जे ते या ठिकाणी बजाजच्या फ्रीडममध्ये तुम्हाला बघायला भेटते. सोबतच जे कम्फर्टेबल सस्पेन्शन आहेत, डिस्क ब्रेक या ठिकाणी आहे, स्टायलिश असे लुक जे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतात. ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटते, डिजिटल डिस्प्ले आहे, चार्जिंग पोर्टसुद्धा तुम्हाला जे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. बेस्ट मॉडेल जर बघायचं झालं ते इथं नाही आहे, पण सेकंड जे आहे जे की ड्रम विथ LED आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला चार्जिंग पोर्ट या ठिकाणी बघायला भेटेल. काही या प्रकारे जे बजाजची फ्रीडम CNG आहे यामध्ये जे काही या प्रकारे जे पार्ट्स आहेत त्याचे, म्हणजे नक्की कुठे काय आहे कुठे काय आहे हे सगळं जे तुम्हाला याच्यामध्ये विजिबल होतं आहे. मोनोशॉक ॲब्झॉर्बर या ठिकाणी तो तुम्हाला सांगायचंच राहिला, तो पण तुम्हाला दाखवलेला आहे त्या व्हिडिओमध्ये. तर काही या प्रकारे जे बजाजची फ्रीडम CNG जी आहे ती आहे, डेमॉन्स्ट्रेटर व्हेकल्स असं आहे. तर मित्रांनो, काही हा व्हिडिओ होता बजाज फ्रीडमचा, एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. बजाज फ्रीडमबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राईड सेफ करा, ट्रॅफिक रूल्सचे फॉलो करा आणि हेल्मेट यूज करा.